सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय niteshrane साहेब यांचं स्वागत आपण करतोय. स्वागत आणि सन्मान आपण एकत्रितरित्या त्यांचा करतोय. शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्माननीय राणे साहेबांच्या कार्यकर्तृत्वाची एक दखल या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये घेतली जाते. यानंतर niteshrane यांना विनंती आहे की आपण आजच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा द्यायच्या आहेत.
bhartiyjantaparty आयोजित भव्य अशा दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले माझ्या भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य अशी दहीहंडी उत्सव साजरा झाले, ते आमचे संदीप गावडे, आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा कोरगावकर मॅडम, उपस्थित सगळे मान्यवर, मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींना आणि सर्व तरुण मित्रांनो, मला वाटतं एवढी गर्दी 12 वाजता फक्त मुंबई आणि ठाण्यामध्येच बघायला मिळते, पण आमच्या सावंतवाडीकरांनी अतिशय थक्क करून टाकलेला आहे. संदीप गावडेच्या माध्यमातून एवढ्या भव्य दिव्य असे दहीहंडी उत्सव साजरी होते की पाहण्याची माझी पहिलीच संधी आहे आणि अतिशय उत्साहाने तुम्ही सगळेजण इथे एकत्र आलेला आहात. रात्रीचे 12 वाजलेले आहेत, अजूनही हंडी फोडलेली नाही, म्हणून मी जास्त वेळ न घेता या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्या जणांना एक हिंदू म्हणून कुठली भाषा, जात हे नजरेसमोर न ठेवता फक्त एक हिंदू म्हणून आपल्याला एकत्र येण्याची या निमित्ताने संधी मिळते आणि ही संधी वारंवार आपण एकत्र येऊन आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात जास्त ताकद आणि मोठी ताकद ही फक्त हिंदूंचीच आहे हे दाखवण्याची परत एकदा संधी वारंवार आपल्याला या निमित्ताने मिळतोय. म्हणून परत एकदा आमच्या संदीप गावडेला त्याच्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यात जे काही गोविंदा पथक आलेले आहेत तुम्हालाही शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि होऊन दे एकदा जय जय श्रीराम.
जय श्रीराम. 3-4 वाजल्यापासून सावंतवाडी शहरामध्ये आपण दहीहंडी फोडण्यासाठी सुरुवात करत असता आणि सावंतवाडी शहरात जितक्या दहीहंड्या पाडल्या जातात तर प्रत्येक दहीहंडी फोडण्याचा मान तुमच्या पथकाकडे असतो. अगदी मेहनतीचं काम आपण या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं करत असता. या ठिकाणी सन्माननीय niteshrane.